शेतकरी मित्रांनो, प्रत्येक शेतकरी कोणत्याही योजनेसाठी महाडीबीटीवर अर्ज करतो. मग त्यामध्ये ठिबक सिंचन असेल, स्प्रिंकलर असेल किंवा फवारणी पंप असेल, अशा बऱ्याचशा गोष्टीसाठी कांदा चाळ असेल, विहीर असेल, पाईपलाईन असेल, यासाठी शेतकऱ्यांना महाडीबीटीवर अर्ज करावे लागतात. आणि सध्या हे पोर्टल बंद आहे, त्यावर सूचना येत आहे की सध्या पोर्टल बंद असल्यामुळे नवीन रजिस्ट्रेशन करता येणार नाही. आणि त्याबाबतचा आज महत्त्वाचा अपडेट, कारण शेतकऱ्याला प्रत्येक कोणत्याही योजनेचा लाभ घ्यायचा म्हणलं की महाडीबीटी पाठ झालेलं आहे आणि त्याच महाडीबीटीच्या पोर्टलच्या बाबतीत महत्त्वाचा असा अपडेट आपण आजच्या व्हिडिओमधून बघणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, आपलं Venuganga tech या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला लाईक करा आणि इतरही शेतकऱ्यांना हा व्हिडिओ शेअर करा. तर शेतकरी मित्रांनो, आपण महाडीबीटीवर जे अर्ज केलेले आहेत आत्तापर्यंत, आता पोर्टल बंद असल्यामुळे किंवा जी लकी ड्रॉची पद्धत होती, म्हणजे ड्रॉच्या माध्यमातून शेतकऱ्यांना त्या गोष्टी लागायच्या आणि त्या बंद आहेत. मग शेतकऱ्यांच्या बऱ्याचशा कमेंट येत होत्या की महाडीबीटी पोर्टलचं काही खरं नाही, त्या माध्यमातून अनुदान मिळालेलं नाही, अशा बऱ्याचशा कमेंट शेतकरी करायचे आणि ज्यांनी अर्ज केले त्यांचा काही लकी ड्रॉ होत नाही. मात्र आता त्यामध्ये बदल करण्यात येणार आहे. म्हणजे जी लकी ड्रॉ पद्धत होती ती आता बंद होणार. आता ज्या शेतकऱ्यांनी पहिल्यांदा अर्ज भरलाय त्या शेतकऱ्याला त्यामध्ये लाभ मिळणार आहे. म्हणजे असे उगाच कोणीतरी उठलं बसलं आणि अर्ज करून टाकला असं नाही, तर ज्याला गरज आहे त्यांना अर्ज करायचा. अर्ज केल्याच्या नंतर ते ज्या गोष्टीसाठी अर्ज केला आहे, ज्या योजनेसाठी अर्ज केला आहे ते त्या शेतकऱ्याला मिळणार आहे. मग आता प्रश्न उरतो शेतकरी मित्रांनो की मग आतापर्यंत जे अर्ज केलेले आहेत या अर्जांचं काय? आणि हे अर्ज थोडे तितके नाहीत, जवळपास 4.25 लाख अर्ज हे आज महाडीबीटीवर पेंडिंग आहेत. मग आता या अर्जांचं काय होणार? तर शेतकरी मित्रांनो, महाडीबीटीने म्हणजे सरकारने आता त्यामध्ये काय केलंय की जे पहिले ज्या शेतकऱ्यांनी ज्यांना काही ज्या योजनेतून गोष्टी घ्यायच्या होत्या, ते ठिबक असेल, स्प्रिंकलर असेल, फवारणीचा पंप असेल, पाईपलाईन असेल, विहीर असेल, जे काही ज्या गोष्टीसाठी अर्ज केलेला आहे तर त्याच माध्यमातून शेतकऱ्यांना मिळणार. मग आता हे कसं मिळणार? तर ज्या शेतकऱ्यांना अगोदर अर्ज केलेला असेल, ज्या म्हणजे तारखेप्रमाणे अगोदर केलेला अर्ज असेल त्याप्रमाणे आता त्या माध्यमातून त्या शेतकऱ्याला SMS जातील, त्यांना कळवलं जाईल आणि त्या शेतकऱ्याला त्यावेळेस ती गोष्ट त्या माध्यमातून मिळणार आहे. आता समजा यामध्ये काही शेतकरी घेणार नसतील तर त्यांनी जर ती वस्तू घेतली नाही आणि त्याची पावती अपलोड केली नाही तर मग त्याच्या पुढचा प्रेफरन्स देता येईल, म्हणजे त्याच्या पुढच्या शेतकऱ्याला त्या माध्यमातून परत SMS जाईल आणि तारखेप्रमाणे जे 4-4.25 लाख अर्ज आहेत तर हे अगोदर पेंडिंग अर्ज काढले जातील, त्या शेतकऱ्यांना त्या योजनेचा लाभ दिला जाईल, त्याचं अनुदान दिलं जाईल आणि मग पुढील शेतकऱ्यांना त्या माध्यमातून जर कोणत्या पुन्हा शेतकऱ्याला नवीन अर्ज करायचे असतील तर मग त्या शेतकऱ्यांना नवीन अर्ज करता येणार आहेत. आणि यापुढे आता ती लकी ड्रॉ पद्धत बंद होऊन ज्या शेतकऱ्याला गरज आहे त्याच शेतकऱ्याने ऑनलाईन करायचं आणि त्या वेळेमध्ये जर त्या शेतकऱ्याने ती वस्तू घेतली तरच तिथं त्याचं ती नोंदणी राहणार आहे, नसता त्याच्या पुढच्या शेतकऱ्याला तो त्याचा लाभ मिळणार आहे. अशी पद्धत ही आता महाडीबीटीवर चालू होणार आहे आणि त्याचबद्दलचं असं हे महत्त्वाचं अपडेट होतं. मित्रांनो, तुम्हाला हे अपडेट कसं वाटलं आणि तुम्ही यासाठी कोणत्या गोष्टीसाठी अर्ज केलेला आहे हे नक्कीच कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि प्रत्येक शेतकऱ्यापर्यंत ही माहिती शेअर करा. धन्यवाद.